विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असतानाच कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात आणखीन एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. कल्याण पश्चिम येथील शिवसेना भाजप राष्ट्रवादी रिपाई महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या विरोधातील भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांचे बंड अखेर शमले आहे. महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्या निवडणूक मध्यवर्ती कार्यालयामध्ये भाजपाचे माजी मंत्री कपिल पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन वरुण पाटील यापुढे महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक काम करतील अशी ग्वाही दिली. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र त्यानंतरही भाजपाचे शहराध्यक्ष वरुण पाटील यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याने खळबळ उडाली होती. परंतु भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वरुण पाटील यांनी भेट घेतली. त्यावेळी कल्याण पश्चिमेची जागा शिवसेनेकडे गेली असून वरुण पाटील यांनी युती धर्म पाळणे आवश्यक असल्याचे सांगितले. तसेच वरुण पाटील हे संघटनेचे अध्यक्ष असून त्यांनी युती धर्माचे पालन करावे अशा सूचना फडणवीस यांनी वरुण पाटील यांना दिल्या. तसेच फडणवीस यांच्या भेटीनंतर वरुण पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत चर्चा झाल्याचे कपिल पाटील यांनी सांगितले. या दोन्ही नेत्यांच्या शब्दांना मान देऊन वरुण पाटील यांनी वेळेमध्ये आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला नसला तरी महायुती उमेदवारासोबत राहण्याची भूमिका घेतल्याचे कपिल पाटील यांनी स्पष्ट केले. तर भाजप पक्षश्रेष्ठींकडून वरुण पाटील यांच्यावर करण्यात आलेली निलंबनाची कारवाई स्थगित करण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याचेही कपिल पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर, जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शिवसेना शहराध्यक्ष रवी पाटील, वरुण पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, शिवसेनेच्या महिला संघटक छायाताई वाघमारे, माजी नगरसेवक श्रेयस समेळ यांच्यासह शिवसेना भाजप शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची आम्ही भेट घेतल्यानंतर त्यांना पूर्ण वस्तुस्थिती ह्या कल्याण पश्चिम विधानसभेची सांगितली. त्यांनी सगळी परिस्थिती ऐकून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की वरुण पाटील जरी सक्षम कॅन्डिडेट आहेत तरीही शेवटी युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे गेलेली आहे. युती धर्म पाळला पाहिजे. वरुण पाटील संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी युती धर्माचं पालन करावं अशा प्रकारचा आदेश सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनीही वरुण पाटलांना वर्षा बंगल्यावर भेटायला बोलवलं. तिथे त्यांचीही चर्चा झाली. ती चर्चा काय झाली मला माहीत नाही, ते चर्चेत मी नव्हतो. तो दोन्ही नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर ह्या दे राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळे जितक्या लोकांची नाराजी काढता येईल आणि सामोपचाराने कामाला लागता येईल तो प्रयत्न महायुतीच्या घटक पक्षाचे सगळेच नेते करत असतात आणि त्याप्रमाणे दोन्ही नेत्यांच्या शब्दाला मान देऊन वरुण पाटील यांनी वेळेत आपला फॉर्म माघार घेतला नसला तरीही महायुतीच्या उमेदवाराच्या सोबत राहण्याची भूमिका घेतलेली आहे. निश्चितपणाने सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला शाश्वत केलेलं आहे की निलंबनाची कारवाई ही निश्चितपणाने स्थगित राह होईल. अरे या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यांनी बंडखोरी केली त्याला माझंच नाव जोडतात. याला आता तुम्हाला काय वाटते हे महत्त्वाचं नाही ना, खरं काय हे महत्त्वाचं आहे. चर्चा तर अशी होतच राहते ना. चर्चा मग आता तुम्ही कोणाशी जोडणार, कल्याण पूर्वला कोणाशी जोडणार, नवी मुंबईला कोणाशी जोडणार, काय चर्चा आहे सांगा. पालघरचं कोणाशी जोडणार? राजकारणामध्ये कोणाला तुम्ही कोणाशी जोडू शकत नाही. आज उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगतो, अजितदादांच्या समोर कोण उभा आहे? त्यांचा सक्का पुतण्या उभा आहे, बरोबर? मग कोणी चढवलं? अजितदादांनी चढवलं ते ना. धर्मराव बाबा आत्राम त्यांची मुलगी वडिलांसमोर उभी आहे, आहे ना उभी? राजकारणामध्ये ज्या माणसाला महत्त्वाकांक्षा निर्माण होते त्या माणसाला कोणाच्या चढवण्याची गरज नाही आणि कोणाच्या पाठबळाची गरज नसते. तो आपला स्वतःच्या मर्जीने स्वतःची भूमिका ही व्यक्त करत असतो, स्वतःचा मार्ग शोधत असतो. त्यामुळे ज्या काही चर्चा आहेत त्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही.
युती धर्म कल्याण पश्चिमेला पाळतो, कल्याण पूर्वेला पाळलेला दिसत नाही.
आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना आणि इथल्या लोकल नेतृत्वाला आम्ही सूचना केलेल्या आहेत, आम्ही सांगितलेलं आहे ज्याप्रमाणे कल्याण पश्चिममध्ये आम्ही युती धर्म पाळतो तसाच युती धर्म कल्याण पूर्वेमध्येही पाळला गेला पाहिजे, अशा प्रकारच्या आम्ही सूचना केलेल्या. निश्चितपणाने सन्माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर उचित निर्णय करतील.